बघू शकता मस्त आता लाईनी जोडायला घेतल्यात प्रत्येकाच्या. हे बघा, आणि आमचा तिकडे पाईप आणून ठेवले, अजून लावला नाही. आता प्रत्येकाचे म्हणजे लावते आणि तेव्हा तर उद्या पाणी भेटेल पियाला. फायनली केबलच्या वायरी सुद्धा तोडलेल्या आहेत, आता त्यांना कट करायला सांगितलंय. आता चालू आमचा लाईनीजवळ, कारण नानांचा बनवला. अजून तिथे एक कनेक्शन तुटलंय, कनेक्शनच कनेक्शन तोडलं. आता किती वाजतील काय माहिती आहे, आता 6:30 वाजून गेले, अजून टाईम आहे. डेंजर बेकार आलं चालू. बघा हॅलो गाईज, AnilSalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आत्ता निघालोय, रस्त्याचं काम चालू आहे ते दाखवला आणि आमचा पाईप मोडलेला आहे. बघ म्हणजे बघायला चाललंय, ते स्वतः बनवून देणार आहे. पण जे कोणी असतात ना रस्तेवाले, त्यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये असं लिहिलेलं असतं, जर रस्त्यामध्ये जे pipeline वायर बिअर काही असू दे, ते ते स्वतः रिपेअर करून देतात. जर कोणाला माहिती नसेल तर माहिती करून घ्या. मग काय का काय वाटतं यांनी तोडलं ना आपण बनवायचा, तर ते स्वतः बनवून देतात. चला तुम्हाला दाखवतो या. बघू शकता रस्त्याची हाईट काय आहे. इथून गाड्या यायच्या, आता गाड्या सुद्धा आहेत ना, पूर्ण गावात रस्ता खोदले. बघू शकता मस्त आता लाईनी जोडायला घेतल्यात प्रत्येकाच्या. हे बघा, आणि आमचा तिकडे पाईप आणून ठेवले, अजून लावला नाही. आता प्रत्येकाचे म्हणजे लावते आणि तेव्हा तर उद्या पाणी भेटेल पियाला, नंतर पाणी नाही भेटणार. आणि इथून लिकेज वाटतं म्हणून हो तर पाणी काढतोय वगैरे सर्व काही आणून ठेवले. फक्त आता एकेकाचे फिटिंग करतील, कारण की जिथपासून खोदत आले ना तिथपासून ते पूर्ण जिथपर्यंत खोदत चालले तिथपर्यंत कितीक तरी लाईट तुटणार आहेत. आणि ते आता टेम्पररी बनवणार, कारण की जेव्हा पूर्ण दगडं विगडं टाकून रोलर फिरवतील पुन्हा तुटतील, मग डायरेक्ट कॉन्क्रिटीकरण करतील ना, करायच्या आधी तेव्हाच फायनल म्हणजे हे करतील. आता तर टेम्पररीच करणार आहेत. तर या गोष्टी जाणून घ्या तुम्ही. आता बघू उद्या पाणी येतं की नाही आपल्याला. पाणी आलं तर चांगली गोष्ट आहे, नाही आलं तर मग पुन्हा त्यांच्याकडून बनवून घेणंच आहे आपल्याला. चला आता जातो वरती, थोडं काय काम आहे एडिटिंगचं ते करतो, शॉर्ट व्हिडिओचं, आणि ते झालं ना मग आपलं दुसरं काय आहे ते तुम्हाला दाखवतो. फायनली गाईज निघालो, गेलो होतो नलवाल्यांच्या इथे, नल काय अजून जॉईंट केलं ना, आता पुन्हा जायला लागेल. आता चाललोय घरी. मगासपासून म्हणजे काहीच जॉईंट नाही केला, मगाशी तुम्हाला दाखवलं, आता तर बिलकुल काय नाही करत. आता त्यांना शिव्या देऊन बोलवले तेव्हा ते आलेत. दाखवतो तुम्हाला काय होतं ते.
मुझे देती क्या? सिर्फ एक ही दी.
फायनली केबलच्या वायरी सुद्धा तोडलेल्या आहेत. आता त्यांना कट करायला सांगितलंय. आता चालू आमचा लाईन जवळ, कारण नानांचा बनवला. अजून तिथे एक कनेक्शन तुटले, कनेक्शनच कनेक्शन तोडलं. आता किती वाजतील काय माहिती आहे. आता 6:30 वाजून गेले, अजून टाईम आहे. डेंजर बेकार आलं चालू बघा. आता तिथं पावडा घेऊन पाठवतो मी त्यांना, आणि तिथं पाणी निघालं. एक तर लाईन फुटले तर दुसरा काय तर चेक करू आपण, तो दाखवतो. आता इथला तर बुनला आपण, आता पुढचा बाकी आहे. पण अशा केबल निघाल्यात, बघूया अजून काय होतं, दाखवतो तुम्हाला पुढे. आणि आमचे अक्षय राज न्यूजचे प्रतिनिधींचा मुलगा प्रणोत वास्कर बघू शकता, तो सुद्धा आलाय न्यूज घ्यायला. काय प्रणोत, काय बोलशील?
काय नाही,
काम कसं चालले मग?
मस्त झाले बघ.
आणि सगळं तोडून ठेवले ना पण.
पाईप तोडले बघ.
<laughs> हे बघ वायरींचं बघा असं हाल करून ठेवले, पूर्ण बेकार हाल गेले. इथं आता कनेक्शन डायरेक्ट वायरच नवीन टाकायला लागेल, एवढं कनेक्शन वाईट चाललंय. बघूया, दाखवतो मला. आता रोड तर एवढा खोदले, एक एक फूट एवढा खाली खोदले, आणि तिथं आता लाईन फुटले का नाही ते बघायला चेक करतात. पाणी तर निघाले, दाखवतो तुम्हाला. या पुढे कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा ना. अक्षय काय बोलशील? <laughs> काही नाही बोलणार अक्षय. हे बघ इथं केबल निघाली एवढी. फायनली अंतिम टप्प्यात आलेलं आहे काम, बघू शकता. अजून मेन जॉईंट करायचं आहे, अजून इकडं चालू आहे. आता पाईप वरतूनच राहील. हे बघा चालूच आहे काम. आता गाडीवाले थांबलेत. गाईज अजून एक जोडायचा बाकी आहे, अजून किती वेळ लागेल सांगू शकत नाही. आता चाललो घरी, जाऊन हो फ्रेश बिश होऊ, कारण की अजून रोडचं काम तर होणार नाही लगेचच. कारण की कधीपासून सांगितलेलं आहे मी की रोडचं काम होणार आहे होणार आहे, पण शेवटी चालू केला होता, 4-5 दिवस झाले चालू करून, पण जो काही नलांच्या मुळे प्रॉब्लेम झाले, कारण की प्रत्येकाचे पाईप तुटतात रोडमधूनच आहे आणि लाईन पण रोडमध्ये आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. तर काहीच दाखवतो तुम्हाला, नाना आले आता रिक्षावरून, वाजलेत किती बघायचं तुम्हाला, 8 वाजून 7 मिनटं झालेत आणि रिक्षा पोचतोय मस्त की. बघा सकाळीचं काम आताच करून ठेवतो, म्हणजे टेन्शन राहत नाही नानाला. ना नाना मग
हा मग सकाळी सकाळी मग थोडासा फडका मारायचा बिजी पडतोय, म्हणून ते आता थोडासा साफसफाई करायची सांग.
हा आता कशी पूर्ण आली ना गाडी, मग आता थोडी साफसफाई करून घेईल पूर्ण, आणि मग सकाळी करेल, मग डायरेक्ट रिक्षावर जाणार. नानाचा रोजचा काम आहे, रोजचा गाडी साफ करतो. तर तुम्ही ब्लॉग बघितले असतील, जर डेली ब्लॉग बघणार असेल ना कोण, तर त्यांना माहिती आहे की कंटिन्यू नाना रिक्षा साफ करतो. जेव्हा येतो तेव्हा मी दाखवतोच दाखवतो. आज नाना किती धंदा झाला? 4000 5000.
4000 5000 धंदा असतो, मग रिक्षा सर्वांनी घेतले असते.
असं काहीच नाही.
डायरेक्ट 4000 5000 असं काहीच नाही. त्यांना माहीत, म्हणजे रिक्षा चालवणार त्यांना माहिती आहे किती धंदा होता. मस्त आहे, नाना घेतोय साफ करून. लवकरच नानाच्या रिक्षाची पासिंग येणार आहे, म्हणून नानाने रिक्षा टाकाटाक केली. म्हणजे जिथं इथं खर्चटलेलं होतं, म्हणजे गाड्या टच करतात एकमेकाला लाईनीमध्ये, बघू शकता. आता फक्त एकच काम राहिलं आहे, तो करायचा आहे. मागचा सिग्नल तो म्हणजे बल्ब खराब झाले की वायरिंग तुटलं ते ना माहिती, पण एक सिग्नल पेटतो एक नाही पेटत. बघूया करतो का. जर मला वेळ भेटला तर ती पण व्हिडिओ तुम्हाला दाखवेल, कारण की एकदा हरेश शोरूममध्ये गेलो होतो RTO ऑफिसला, आपल्या दिवा कोळीवाडा म्हणजे ऐरोलीमध्ये, ठाण्याचे तिथं होतं, नवी मुंबईचे पण I think मला वाटतं तिथं होतं, आणि अर्ध्या वाशीला होतात. असं काय तिथल्या तिथं लोकं जातात पासिंग करायला. जर वेळ भेटला ना आपल्याला, आपण जाऊ नक्की. सेकंड व्हिडिओ आपली म्हणजे होईल RTO पासिंगचे. आता काही नियम चेंजेस केले का, काही केले ते तुम्हाला दाखवायला भेटेल. आता नानांनी बघा रिक्षामध्ये काय टाकले, कुत्रं बसतात म्हणून, म्हणजे शीट फाडणार नाही या कारणाने. आता मीनी सुद्धा गाडीवर बेडशीट ठेवली होती चांगली, म्हणजे ती पाडली आणि नंतर आता शेवटी प्लायवूड ठेवायला लागले, तेव्हा ते बसत नाही कुत्रे. सर्वांच्या म्हणजे गाडीवर काही ना काही होता. आता काढलंय तर बघू का जमेल तसं दाखवीन मी तुम्हाला. आजचा ब्लॉग जास्त काय नाही, नलाचाच होता, तो पण काहीतरी 3 का 4च मिनिटाचा शूट केलेला. आता करतोय थोडाफार शूट म्हणजे असंच. आता तुम्हाला दाखवतो बघा मी आदर्श काय करायला आले. हे बघा <laughs> मस्त. जाऊन दे आता तुम्हाला काय बोलू मी, काय करतो तो. <laughs> त्याच्यासोबत बॉक्सर पण आले. काय रे दे नाही.
दादा, आज किती सुमसाम आहे ना इथं.
चला आता आपलं जो काय होतं ते झालेलं आहे. तर जाऊ मस्त जेवायला. जेवायला काय म्हणतात, चिकन मट्ट बनवलंय, जेवण घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा चालायला जायला भेटत आहे. सुवानी पण जेवण उतरली. काय जेवली सुवानी? काय होतं जेवायला? हा सांगत ना, चिकन होता सांगत ना. चला जेवण घेऊ आणि मग तुम्हाला नंतर भेट. तर काहीच मस्त जेवण करून झाले, आता चालायला चाललंय. मग अशी बोललो मी, पण कंटाळा एवढा आला ना, गरम पण खूप होतं आणि इकडे हवा पण लागत नाही आली. आज तरी हवा नाहीच आहे, कारण दुपारपासून म्हणजे जेव्हापासून काम चालू होतं ना तेव्हापासून हवाच नाही आणि डायरेक्ट घामोले झाले तर वाट लागले पूर्ण. आणि हरेशचे घामोले एवढे झालेत ना, मला कशी मला त्यांनी फोटो पाठवलेला, जेव्हा तो ब्लॉग बघेल तेव्हा तो मला जाम बोंबलेल माझ्या नावाने, कारण मी फोटो तर नाही टाकणार मध्ये ब्लॉगमध्ये, पण फोटो पाठवले ना पूर्ण भरले हरेश घामोल्यानी. माझे या वर्षीच झाले, गेल्या वर्षी नव्हते झाले, त्याच्या आदल्या वर्षी पण नव्हते झाले. या वर्षी ऊन कडक आहे म्हणून घामोले झालेत. आणि आता तुम्हाला दाखवतो ही सरडा आहे की नाही.
2-3 दिवस दिसला नाही मला. बघा, बेलाच्या झाडावर तर नाही, इथं पण नाही, कारण की आपलं आवल्याचं झाड तोडलेलं आहे, तुम्हाला आधी पण सांगितले. मस्तपैकी आता चाललो आहे, रस्त्यावर चालायला जातो. इकडं जरा हवा आली तर बरं होईल. घरामध्ये पण खूप गरम होतं आहे. काही फायनली चालून झालेलं आहे आणि बॉक्सर बघा माझ्याकडे बघतोय, व्हिडिओ करतो तर. चला आता लॉक लावू आपण, लॉक लावूनच भेटतो आता तुम्हाला. लॉक वगैरे लावून झाले, आता लाईट बंद करू. आणि आज ब्लॉग पण जास्त शूट करायला भेटला नाही, जेवढं भेटलं तेवढंच केलं. आजचा ब्लॉग तुम्हाला तर कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.